शेतकऱ्यांच्या मुलांनी सरकारी नोकरीच्या मागे न लागता उद्योग व्यवसाय करावा आणि त्यात प्रगती करावी, असं प्रतिपादन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हॉटेल यशराज इनक्लिक कलेक्शनच्या उद्घाटन प्रसंगी केलंय. या प्रसंगी माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके, वडगाव शेरीचे आमदार बापू पठारे, पुणे जिल्हा दूध उत्पादक संघ कात्रजचे अध्यक्ष स्वप्नील ढमढेरे, उद्योजक सदाशिव अण्णा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष रवी बापू काळे, शिरूर तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष राजेंद्र नरवडे, हॉटेल यश इन क्लिकचे प्रोप्रायटर राजेंद्र सातव, गणेश सातव, बहुसंख्येने वाघोलीचे ग्रामस्थ उपस्थित होते. मार्केट कमिटीचे सभापती शंकरदादा जांभळकर, स्वप्नील भैया गायकवाड, करंदी सरपंच राजाभाऊ डोकले, बंटी डोकले, उपसरपंच नितीन डोकले, बहुसंख्येने करंदी, पिंपळे जगताप मधील ग्रामस्थ उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचं सूत्रसंचालन इंगवले सर, स्वागत श्री रोहिदास उंद्रे आणि आभार श्रीनिवास घाडगे यांनी मानले आहेत.